Raju Shetti यांच्याविरोधात तक्रार करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये Raju Shetti यांनी हिंसक चिथावणीखोर वक्तव्य केलं आणि त्यानंतरच Raju Shetti यांच्याकडून ह्या बेताल वक्तव्यानंतर त्यांच्या विरोधात तक्रार करण्यात आली आहे. बांगलादेशाने पंतप्रधानांना पळवून लावलं, आपल्याकडे काय अवघड आहे, असं चिथावणीखोर वक्तव्य Raju Shetti यांनी केलंय.
तुम्हाला आलेल्या बांगलादेशचं शिका. पंतप्रधानाला त्यांनी पळवून लावलं, पंतप्रधानाला पळवून लावलं त्या तिथल्या लोकांनी. मग हे आम्हाला अवघड आहे का? हे आम्ही सुद्धा करू शकतोय. आणि म्हणून हे जोपर्यंत करण्याची भावना तुमच्या मनामध्ये तयार होत नाही, ही उर्मी जोपर्यंत तुमच्या मरता क्या नाही करता, नाहीतर असंही मरायचं आहे तसंही मरायचं आहे, पण दोन हात करून जर का मरायचं ठरवलं तर किमान पुढच्या पिढ्या तरी सुखामध्ये जगतील. आणि यासाठी आपल्याला काय करता येईल त्याचा विचार केला पाहिजे. एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो.
माजी खासदार अशा पद्धतीनं देशद्रोही वक्तव्य करतो, लोकांना चिथावणी देतो, अशा पद्धतीनं आपल्या देशातल्या पंतप्रधानांना का हकलून लावत नाही, तुमचे हात का शिवशिवत नाहीत, अशा पद्धतीचं जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे त्याचा निषेध न करता मी आज इथे विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये या माजी खासदारांच्या विरुद्ध देशद्रोहाचा एकशे चोवीस ए जो आता नवीन भारतीय दंड भारतीय संहितेप्रमाणे त्यांना न्याय संहितेप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा असं विश्रामबाग आमचे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी या बाबतीतले सगळे तपशील पडताळून त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याचं मान्य केलंय.